वाडे येथे स्नेह संमेलनात बालमीन भावांनी बहिणींना दिला साडी चोळीचा आहेर. भडगाव तालुक्यातील वाडे येथील माध्यमिक विद्यालयाचे वर्गमित्र 43 वर्षानंतर एकत्र आले. हा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम नुकताच वाडे येथून जवळच असलेल्या तीर्थश्रेन ऋषीपांथा देवस्थानावर निसर्गाच्या रम्य परिसरात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक SM Patil हे होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी गुरुजनांचा सत्कार व सन्मान केला, तर बालमीन विद्यार्थ्यांनी भावांनी बहिणींना साडी चोळीचा जणू आहेर दिला आहे. असा हा आगळा वेगळा स्नेह संमेलनचा कार्यक्रम निसर्गाच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा मिळाला आणि तब्बल 43 वर्षानंतर बालमीन व मैनिनी एकन आल्याचा आनंद काही वेगळाच दिसून आला. सेवानिवृत्त मुख्याध्यापक SM Patil, सेवानिवृत्त प्राचार्य SS Patil, SR Mali, Omkardas Bairagi, Shivaji Patil, पनकार अशोक परदेशी, वाडेकर ग्रुपचे जगदीश राजपूत आदी गुरुजन वर्गाची प्रमुख उपस्थिती लाभली होती. शिक्षक SR Mali, Rekhabai Patil, Janabai Patil, Geetabai Pardeshi, Nalinibai Patil, Rekhabai Patil, Latabai Mali, Nalubai Patil आदी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर बालपणाचे विद्यार्थी विद्यार्थींनी आपापला परिचय करून दिला. तुम्ही बालपणी अभ्यासाचे जे धडे घेतले त्यामुळेच आज आपण विविध क्षेत्रात यश मिळवून प्रगती केलेली आहे. सत्कार सेवानिवृत्त मुख्याध्यापक SM Patil यांचे हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या आयोजकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सतीश पाटील, Divya Maharashtra News, वाडे.
तर विद्यार्थिनी सुद्धा शाळेत क्लासला येत होत्या आणि मग ते 10वी नंतर 10 वाजेनंतर घरी जायचे. गुड्याचे स्टॉप आला एकदा, तुमच्याकडे मुली शाळेत येतात रात्री? हो, आमच्या गावची संस्कृती अशी. 18 वर्षाच्या काळामध्ये मी हेडमास्तर असताना कोणाही मुलाची आणि मुलीची तक्रार माझ्याकडे आली नाही. केवढं भाग्यवान गाव म्हटलं पाहिजे. हा, आणखी मी एक प्रश्न मला दुसऱ्याने विचारला की तुमचे गावाचे पोर कर्तृत्वाने नाव कमवतात, याचे एक वैशिष्ट्य आहे म्हणे. मग मला थोडंसं आत्मस्तुती करावी लागली. आत्मस्तुती करणं चुकीचं आहे, पण काही वेळा सत्य बोलावं लागतं. म्हटलं त्याचं एक कारण आहे. माझं सगळं आयुष्य मी विद्यार्थी घडवण्यामध्ये घातलं आणि माझा विद्यार्थी आदर्श निर्माण झाला, म्हणून माझा वाड्याच्या नावाच्या मुलांच्या गावाचा कौतुक आहे, हे त्याचं श्रेय आहे असं मला सांगावं लागतं. इतके संस्कार उत्कृष्ट आहेत. गावाच्या बाहेर सकाळी 100-200 लोक बाहेर असतात, दरवाजाच्या बाहेर. मी अवलोकन करतो 100-150 लोकांमध्ये.